पंतप्रधानांनी घेतलेला नोटा रद्द करण्याचा निर्णय हा भारताच्या अर्थव्यवस्थेवर दूरगामी परिणाम करणारा ठरणार आहे. देशातल्या काळ्या पैशाला आळा घालण्याचा संकल्प पंतप्रधानांनी सोडल्यानंतर वेगवेगळ्या टप्प्यांवर याच दृष्टीनं केंद्र सरकारनं पावलं टाकल्याचं दिसून येत आहे. नोटांसंदर्भातला निर्णय हे या संदर्भातलं एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणता येईल. या संदर्भात अधिक विस्तारानं चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर अजित रानडे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार रानडे सर, आपलं 9:30च्या बातम्यांमध्ये स्वागत.
नमस्कार.
गेले 2-4 दिवस आपण जो विषय सारखा ऐकतोय आणि सारखा आपल्या सगळ्यांच्या जीवनावर पण परिणाम करून जातोय तो म्हणजे 500 आणि 1000 रुपयाच्या नोटा रद्दबदल ठरण्याचा निर्णय. या निर्णयांमुळे नेमके आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होतील असं वाटतं तुम्हाला?
हा निर्णय एकतर एक प्रचंड मोठा अनपेक्षित धमाका होता. ह्याचा आपल्या अर्थव्यवस्थेवर नक्कीच परिणाम होणार आहे. तो असा की आपल्या अर्थव्यवस्थेत जवळजवळ 17 लक्ष कोटीचं चलन आहे सध्या. त्यापैकी 85% रक्कम ही मोठ्या नोटांच्या स्वरूपात आहे, म्हणजे 500 आणि 1000 रुपयांच्या नोटाच्या स्वरूपात, आणि ती सबंध आता आपण नाहीशी केली आहे, बाद केली आहे.
बरोबर.
त्यापैकी जवळजवळ 3 लाख कोटी रुपये हे परत येणार नाही आहेत. म्हणजे नवीन नोटा जेव्हा परत येतील आपल्या व्यवस्थेमध्ये, त्यात 3 लाख कोटीचा मोठा डोंगर उद्ध्वस्त होणार आहे, तो काळा पैसा आहे. त्यामुळे जसं हे पूर्ण चलन कमी होणार आहे, जसं जेव्हा चलन फुगवटा होतो तेव्हा महागाई वाढते, तसंच चलन जेव्हा कमी होतं तेव्हा महागाई कमी होते, त्यामुळे महागाईला आळा बसेल. दुसरं म्हणजे लोकांच्या घरातला सगळा जो पैसा आहे तो बँकांमध्ये भरघोसरित्या, तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे, त्यामुळे बँकांचं डिपॉझिट वाढणार आहे. त्यामुळे त्यांना नवीन कर्ज देणं लघु उद्योगांना हे शक्य होणार आहे आणि कर्ज पण कर्जाचे दर, व्याजदर कमी होतील.
कमी होतील.
आणि आत्ताच तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे की करवसुली, विजेची बिलं लोक भराभरा भरतायत, त्यामुळे सरकारकडे पण जास्ती पैसा येईल जो विकासाच्या खर्चाला वापरता येईल.
बरोबर
त्यामुळे एकूणच हे सगळे म्हणजे त्यातले चांगले परिणाम आपण बघणार आहोत.
बरोबर आहे. पण आता 500 आणि 1000 रुपयाच्या नोटा रद्दबदल करायच्या असं सरकारने ठरवलं, पण पुन्हा एकदा आता 500, 1000 आणि शिवाय 2000 अशा नव्या नोटा ते चलनात आणणार आहेत, तर ह्याच्या मागे नेमकं काय कारण असेल असं वाटतं?
हो, ते मात्र एक थोडंसं म्हणजे काय आहे की हा जो काळा प्रश्नाचा प्रश्न आहे त्याला दोन घटक असतात. एक म्हणजे साठा किंवा संचय, तो मोठा डोंगर जो आपण उद्ध्वस्त केला, म्हणजे जो त्याचा पूर्वीपासून आलेला जो साठा आहे, जो जवळ 3 लाख कोटी मी जसं म्हटलं, पण जो नवीन निर्माण होणार आहे, भ्रष्टाचारामुळे काळा पैसा जो निर्माण होतो, तर काळा पैसा म्हणजे जो व्यवहार करतात त्या लोकांना मोठ्या नोटा जास्ती सोयीस्कर करतात.
बरोबर. बरोबर.
खरं म्हणजे आता पुढचं पाऊल असं पाहिजे की 1000ची नोट, 2000ची नोट आणि मी तर म्हणेन 500 रुपयाची नोट पण आपण बाद केली पाहिजे.
अच्छा.
मग त्या काळ्या पैशाच्या व्यवहारांना जास्ती आळा बसू शकेल, त्यांना जास्ती म्हणजे ते कठीण जाईल.
पण मग तुम्हाला असं वाटतं का की प्लॅस्टिक मनी म्हणजे ATM card आहे, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड याचा जसा परदेशात जास्तीत जास्त वापर होतोय तसा केला तर भ्रष्टाचाराला आपोआप आळा बसेल आणि ह्या नोटांचं पण प्रमाण कमी होईल, त्याचा वापर वाढला पाहिजे?
अर्थातच. आणि आपले वित्तमंत्री पण म्हणालेत की जास्तीत जास्त इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा लोकांनी वापर करावा. गेल्या 1.5 वर्षात आपण जवळजवळ 24 कोटी नवीन बँक अकाउंट, नेटवर्क झालेले बँक अकाउंट लोकांना उघडलेले आहेत. आपण DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे आपल्या गॅस सिलेंडरची सबसिडी असो किंवा इतर सबसिडी आपण लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. Debit card, credit card, ATM किंवा ते ज्याला वॉलेट म्हणतात, डिजिटल वॉलेट, डिजिटल इंडिया मोठा पंतप्रधानांचा मोठा कार्यक्रम आहे.
आणि डिजिटल इंडिया एवढा मोठा उपक्रम हाती घेतलाय.
11 पेमेंट बँक्सना आपण लायसन्स दिलेलं आहे. टेलिकॉम कंपन्या याच्यात उतरत आहेत. त्यामुळे मला वाटतं भारताच्या इतिहासात हा असा क्षण आहे की एक प्रचंड झेप डिजिटल ट्रान्झॅक्शन, डिजिटल इकॉनॉमीची प्रचंड झेप होणार आहे अशी मला वाटतं.
पण काळा पैशाला नियंत्रण आणण्यासाठी खरं म्हणजे आपल्याकडे कायदे सुद्धा खूप आहेत. आपण नियंत्रण ठेवण्याचे बरेच प्रयत्न केलेले आहेत. तरी सुद्धा हा एवढा एक मोठा असा एक निर्णय घ्यायचा तर हा निर्णय कशा अर्थाने वेगळा वाटतो?
हा खूपच वेगळा आहे, कारण भारताची अर्थव्यवस्था आज जगामध्ये नंबर 3 लागतो. म्हणजे एवढ्या मोठ्या अर्थव्यवस्थेत 85% नोटा एकदम खाडकन बंद रद्द करणे हा अतिशय विलक्षण, अभूतपूर्व, ऐतिहासिक धाडसी निर्णय पंतप्रधानांनी घेतलेला आहे. त्याच्यात जोखीम पण आहे, त्याच्यात रिस्क आहे आणि त्याच्यात काही काही परिणाम आपण बघत आहोत. लोकांना हाल होत आहेत, थोडे कष्ट पडतील. पण मला वाटतं तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे की हे त्रास होत असून सुद्धा आपण सगळ्यांनी हा स्वीकारलेला आहे. कारण हा जसं पंतप्रधान म्हणाले की एक स्वच्छ भारत जणू काही एक मोहीम आहे, म्हणजे काळा पैसा काढण्याची एक मोठी मोहीम आहे.
बरोबर आहे. आपण आत्ताच पहिलीच बातमी बघितली की जपान दौऱ्यावर होते पंतप्रधान आणि त्यांनी भारतीयांना उद्देशून जे भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी खरोखरच जनतेचे आभार मानले की एवढा त्रास सहन करूनही जनता हा निर्णय स्वीकारायला तयार झाले, त्याबद्दल मनापासून आभार. आणि त्यांनी एक गर्भित इशारा सुद्धा दिला की ह्याच्यावरच थांबलेलं नाही तर अजून सुद्धा कडक धोरण सरकार आणू शकेल. तर ते धोरण काय असू शकेल असं तुम्हाला वाटतं?
आता बघा ना, एवढा मोठा धमाका झाला, ब्रह्मास्त्र झालं, त्याच्या पुढे अजून पण काही काही गोष्टी होऊ शकतील. उदाहरणार्थ बेनामी जमीन आहे, त्याला ती डिजिटल सगळे रेकॉर्ड करून ती ती आपल्या ऑफिशियल नेटमध्ये आणायची. मी तर म्हणतो एक मोठं पाऊल आपण उचललं पाहिजे, ते म्हणजे ह्या ज्या मोठ्या नोटा आहेत 2000 रुपयाच्या, 1000 रुपयाची आणि 500 रुपयाची, निदान 2000 आणि 1000 रुपयाची जी नोट आहे ती हळूहळू आपण चलनातनं काढली पाहिजे. हा पण एक मोठा एक पाऊल असेल.
बरोबर आहे. पण मग आता हे झालं म्हणजे पहिलं पाऊल आपल्याला म्हणता येईल. दूरगामी धोरण, आपला काळा पैसा रोखला जावा आणि एक स्वच्छ प्रशासन आपल्या देशात यावं यासाठी नेमकं दूरगामी धोरण काय असायला हवं असं वाटतं आपल्याला?
ह्या धोरणाचे बरेच पैलू आहेत, त्यामुळे काही 2-3च मला सुचू आता या क्षणी मी सांगू शकेन तुम्हाला. एक म्हणजे एकूणच करप्रणाली जी आपली आहे, म्हणजे काळा पैसा कशामुळे होतो, कर चुकवेपणामुळे. त्यामुळे करप्रणाली अशी जास्तीत जास्त सिंपल ठेवावी, कर रेट्स कमी करावेत. दुसरं म्हणजे जास्तीत जास्त इलेक्ट्रॉनिक कंप्लायन्स, याला आपण म्हणतो की इलेक्ट्रॉनिक माध्यमांद्वारे पेमेंट असावं. आणि आता GST सारखी आता करप्रणाली येते, त्याच्यामध्ये पण बरेच ऑटोमॅटिक कॉम्प्लायन्स, ऑटोमॅटिक कर म्हणजे पडण्याची, कर भरण्याची पद्धत सुधारणार आहे.
खूप कर कमी होऊन जाणार आहेत.
त्यामुळे असे बरेच आता DBT आहे, लोकांनी आपल्या म्हणजे 24 कोटी बँका ज्या आपण जोडलेल्या आहेत ते जसे बँकिंग सिस्टीममध्ये जोडले जातील, लोकांचा समावेश होईल, त्यांनी पण कदाचित त्याला आळा बसू शकेल.
आधार कार्डाला सुद्धा आपण लिंक करत असल्यामुळे सगळी माहिती शासनाला मिळत जाईल.
आधार लिंक पेमेंट्स आहेत, हो, त्यामुळे याला बरेच घटक आहेत. म्हणजे ह्या एकूण ह्या काळा व्यवहार पैशाच्या व्यवहाराला आळा घालण्यात मल्टीप्रॉंग डाटा आहे जणू काही.
मग हे सरकारने जे पाऊल उचललंय असं अचानक उचललं म्हणजे कोणालाही कल्पना नसताना हा एवढा मोठा असा धाडसी निर्णय घेतला, तर ह्या निर्णयाबद्दल एक अर्थतज्ञ म्हणून तुम्हाला काय वाटतं? म्हणजे कर चुकवेगिरी किंवा भ्रष्टाचार किंवा काळा पैसा रोखण्यासाठी अनेक पावलं जी आहेत त्यातलं हे एक चांगलं पाऊल आहे असं वाटतं का आपल्याला?
हो, नक्कीच चांगलं पाऊल आहे, कारण समस्या किंवा प्रॉब्लेम इतका मोठा आहे की कधी कधी तुम्हाला पूर्ण जसं काही सिस्टीमला हेलावून देणार असं एक धाडसी काहीतरी एक धमाका करावा लागतो. पण ह्याच्या पुढची आता पावलं पण आपण बघूच. म्हणजे आत्तापर्यंत गेल्या 2 वर्षात आपण त्याचा ह्याचं जे त्यांनी लक्ष ठेवलेलं आहे की आपल्याला काळा पैसा आणि भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे, हा मोमेंटम आपण ठेवला पाहिजे.
म्हणजे तुम्ही या निर्णयाचंही स्वागत केलंय आणि पुढे सुद्धा असे निर्णय व्हायला हवेत असंही तुम्ही मत मांडलं. या विषयावर तुम्ही बोलायला आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.